तर ज्या पद्धतीने हरियाणामध्ये भाजपाचा विजय झालेला आहे, तसंच हरियाणाप्रमाणे महाराष्ट्रातही यंदा भाजपाचंच सरकार येणार. जल्लोषानंतर भाजपा नेत्यांनी व्यक्त केला विश्वास. हरियाणामध्ये भाजपाला मिळालेल्या यशानंतर आता महाराष्ट्रात सुद्धा भाजपाचंच सरकार येणार असा विश्वास भाजपाच्या नेत्यांनी व्यक्त केलेला आहे. सलग तिसऱ्यांदा हरियाणामध्ये भाजपा सरकार स्थापन करत ऐतिहासिक कामगिरी करणार आहे, कारण की यापूर्वी सलग तिसऱ्यांदा कोणत्याही पक्षाने ही कामगिरी केली नव्हती, मात्र भाजपाला आता ते जमलेलं आहे. दरम्यान भाजपाला हरियाणामध्ये मिळालेल्या यशानंतर आगामी विधानसभा निवडणुका ज्या महाराष्ट्रात होऊ घातलेल्या आहेत त्या संदर्भात सुद्धा आता भाजपा नेत्यांनी विश्वास व्यक्त केलाय.
आता कसं वाटतंय मला त्यांना विचारायचं आहे, कारण जनतेशी बेईमानी करून निवडून आलेले हे लोक आता जनता यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जे हरियाणामध्ये घडलं तेच महाराष्ट्रामध्ये येत्या नोव्हेंबर महिन्यामध्ये घडलेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे.
माननीय मोदीजींच्या नेतृत्वात, अमितभाईच्या नेतृत्वात, आमच्या राष्ट्रीय अध्यक्षाच्या नेतृत्वामध्ये आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्राची भारतीय जनता पार्टी आम्ही प्रत्येक बूथवर, प्रत्येक गावात जनतेमध्ये जाऊन आपल्याला विजयाचा विश्वास आम्ही देतो.